आज आणि एक उन्हाळी पदार्थ करून घ्यायचा म्हणते. तर सकाळचं चहा पाणी, नाश्ता, पूजा सगळं आवरलेलं आहे आणि कुकर लावला आहे. कुकरला भात आणि डाळ लावली आहे, कारण शेवग्या शेंगांची आमटी करायची आहे. त्यामुळे शेंगा बघा मी तिकडे ठेवले मधल्या गॅसवर आणि त्यात मीठ टाकून ठेवले. लगेच भाकरी करायला घेतली आहे, कारण मला बाहेर पण जायचं आहे आणि तो पदार्थ पण करायचा म्हणते. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सकाळपासून दोन वेळा चहा झाला आहे आणि पुन्हा चहा मागताय. उन्हाळा आहे, पावसाचं जरा वातावरण झालेलं आहे, पण गरम होतंय. पाऊस काय पडलेला नाही, त्यामुळे थंड असं वाटतं, म्हणून चहा मागताय. आणि चहा चहा मागतात कधी, सगळं स्वच्छ झालं, आता आपलं झालं, आता आपण जेवणाचं म्हटलं की चहा मागणार. भाकरी करते आणि लाईट गेली आहे. गाड्यांचे आवाज येत असतील तर ते इकडे तिकडे कुठेतरी लावले असतील, अलीकडे पलीकडे. पण आमच्याकडे लाईट गेली आहे, सारखी लाईट जाते. पण पावसाचं वातावरण आहे, रात्रीचा जर पाऊस आला की लाईट जाते, पण नको वाटतं इथे आम्हाला, गरम होतं ना त्यामुळे, कारण व्हेंटिलेशन जास्त नाहीच आहे, तेवढंच आहे फक्त. आणि एक दरवाजा पुढच्या बाजूला. त्यामुळे आता भाकरी पटपट करून घेते आणि लगेच भाजी करून घेते. आमटी मात्र नंतर करणार, कारण बाहेर जाणार आहे. बाहेर काम नाही आहे जास्त, थोडाच वेळाचा आहे, पण आत्ता मग जाऊन आलं की मग बरं पडेल. संध्याकाळी एकदा मग नाही होत, कारण काही वेळेला पाऊस वगैरे धरतो, मग त्यापेक्षा आत्ता जाऊन येणार आणि मग आमटी करून आपला उन्हाळी जो पदार्थ आहे ना वाळवणीचा तो करून घेणार. आणि संध्याकाळचा रोज पाऊस येतोयच, आत्ता वातावरण दिवसभर वातावरण काही वेळेला हे होतं असं वाळं बसल्यासारखी, त्यामुळे चाललंय पण माझं काय करू, करू का नको, करू का नको असं पण चाललंय. आता हा वाळवणीचा पदार्थ जो मी करणार आहे तोही उन्हात न बसता आत्तापर्यंत मी जेवढे दाखवले पदार्थ ते घरातच सगळे आधी सुकवलेत, म्हणजे पहिल्या दिवशी घरातच आणि मग दुसऱ्या दिवशी मी उन्हात ठेवते. त्यामुळे ज्यांच्याकडे उन्हाचा असा प्रश्न असेल ना की बाबा ऊन येत नाही, त्यांनी अशा माझ्या पद्धतीने केले तरी चालतात, कारण खावे वाटतात. तर इथं भाकरी कशी हे झाली आहे, मस्त की टमटमीत अशी हे झालेली, फुगलेली, पण तेव्हा कॅमेरा जरा चालू नव्हता, नंतर दाखवलं तुम्हाला. उन्हात करायचे झाले ना असे पदार्थ की काय होतं, उन्हाळी पदार्थ जास्त जागा लागते आणि आपण घरात बसून गेले की दुसऱ्या दिवशी एवढी जागा लागत नाही का, ते टपात परातीत असं भरून आपण ठेवू शकतो वाळवण्यासाठी. सांडग्याचं पीठ आहे, आपण जे तिखट सांडगे वगैरे करतो, ज्याची आमटी भाजी करतो ते सांडग्याचं पीठ आहे. भाजी वगैरे झालेली आहे, आमटी करायची, बाकी सगळं जेवण झालेलं आहे.
वातावरण पावसाचं म्हणजे आज संध्याकाळपर्यंत येतोय की काय असं वाटतंय. त्यामुळे काय करू काय करू असं वाटतंय. आता करू का उद्या करावं, एकदा वाटतं करून टाकावं, मग पुन्हा राहिलं की राहतं काहीतरी काम दुसरंच निघतं. चहा ठेवलेला आहे इथे. आणि हे पीठ आहे ना, ते इथं आमच्या इथं तयार पीठ मिळतं सांडग्याचं, असं रेडीमेड, की यात काहीही घालावं लागत नाही. काही म्हणजे काही नाही, मीठसुद्धा घालावं लागत नाही. आणायचं, मळायचं आणि करायचं. म्हणजे आपण पापड आणून करतो ना तयार, त्या टाईपमध्ये हे पीठ मिळतं. तर मी दरवर्षी असेच आणून करतं करते. तर मी दरवर्षी असंच पीठ आणते आणि करते. आता हे मळून ठेवणार आणि थोड्या वेळाने करणार, कारण आमटी वगैरे करायची आहे. बाहेर जरा जाऊन जाईल. वेगवेगळ्या डाळी आणून दळून पण करता येतं, पण इथे आमच्या इथे तयारच, म्हणजे हे प्रिमिक्स म्हटलं तरी चालेल, एक प्रकारे हे प्रिमिक्सच आहे सांडग्याचं. किंवा काही जण एकाच डाळीचं असे पण सांडगे करतात. तर आमच्याकडे मिश्र डाळींच्या सांडग्याचं पीठ असतं, हे हे रेडीमेडच मिळतं. प्रत्येक ह्याचं पीठ एक ठरलेलं असतं बघा, म्हणजे पुऱ्यांचं घट्ट मळावं तर चपात्यांचं थोडंसं मऊसर मळावं असं. म्हणजे उडदाच्या पापडाचं आपण तयार पापडाचं पीठ असेल तर आपण जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही, पण तेच आपण उडीद डाळ जी आपण दळून आणली तर ते वेगळं मळतो. आमची गायिका गाणं म्हणते. हे असं घट्ट मळून ठेवलेलं आहे पीठ. असं घट्ट का म्हणून नंतर सांगते. घट्ट मळून ठेवायचं. आता झाकून ठेवते थोडा वेळ, अर्धा तास पंधरा वीस मिनिटं ठेवलं चालेल चालतं. अगदी रात्री आपण मळून ठेवलं चालेल, पण एवढी काही गरज नाही आहे. अर्धा तास होऊन जाईल. मी आमटी वगैरे करायची आहे, बाहेर जाऊन येणार आहे. हे ठेवते पीठ, चहा देते, ब्लॅक टी देऊन येते. तर बाहेरून आल्यावर ना इथे डाळीची आमटी फोडणी टाकते मी. डाळीची आमटी का आपण नेहमीप्रमाणे टाकतो तशीच, तेल, जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता ते थोडंसं तेलामध्ये हे करून घ्यायचं परतून, आणि डाळ, चटणी आणि हळद एकत्रच करून मी थोडंसं टाकते. आणि मग नंतर डाळ वगैरे पाणी जे काय ओतायचं आहे ते ओतते. आणि त्याला जराशी उकळी आली की मग नंतर शेवग्याच्या शेंगा जराशा शिजवून घेतलेत तर त्या मी घालून घेते. तर इथे आमटीची फोडणी टाकून झाली आणि कैरीचं लोणचं आपण पण ते शिजवून आपण करतो ना तसं पाहिजे, तर ते करते आता. तर त्याला पण चिरून घेतलेली आहे कैरी आणि जिरे मोहरी तेल, म्हणजे तेलात जिरे मोहरी आणि ते आपण कैऱ्या जे केलेले आहेत त्या जराशा तेलात परतवायच्या आणि परतवल्या ना तेलामध्ये चांगल्या परतवून घ्यायच्या मात्र तेलात. आणि तेलात परतवलं की त्यात थोडंसं मग नंतर पाणी घालायचं. आधी जरासं झाकण ठेवून ते थोडेसे मऊ होऊ द्यायच्या, तोपर्यंत जरासं पाणी घालायचं नाही. आणि ते आमटीला तोपर्यंत छानपैकी उकळी आली आहे बघा मस्तपैकी. आणि शेवग्याच्या शेंगाची आमटी म्हणजे सगळी खातात, अगदी सगळी घरातली खातात. आणि इथे बघा हे पाणी जरासं घालून पुन्हा जरासं उकळी येऊ देणार आणि मग बाकीचे मसाले घालणार. मसाले म्हणजे काय भरपूर असे मसाले नाही, नेहमीचे आपले जे काही घरात येते म्हणजे हे बघा कोल्हापुरी कांदा लसूण चटणी आहे जी ती, मीठ, गूळ आणि साखर. गूळ घातला तरी चालतो नुसतं किंवा साखर घातली तरी चालते. गूळ आणि साखर घातली की चवीला म्हणजे छान लागतं, म्हणून ते मी दोन्ही घालते थोडं थोडंसं. हळद थोडीशी घालायची, असं सगळं थोडं थोडं घालून घ्यायचं आणि छान होतं. बाकी काही घालत नाही, जिरेपूड धणेपूड बाकी काही म्हणजे काही घालत नाही, एवढे एकदम सुंदर होतात चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर. आणि मुलं खातात चपातीबरोबर, हे छान होतं. आता थोडेसे होत्या कैऱ्या म्हणून तेवढंच केलं आणि किती सुंदर झालं आहे बघा. त्याला थोडंसं सार ठेवलं म्हणजे त्याच्याबरोबर चपाती लावून खातात मुलं. तर आता सांडगे करायला घेतले, ते थंड होईल मग आंब्याचंही, आणि जेवेपर्यंत कसं होईल सांडगेही करून होतील. खरं म्हणजे नेहमी मी संध्याकाळची रात्रीची घालून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मग ते उन्हात ठेवते, असे करते. पण आता दुपारच्या वेळेत घेतलेत. तर असं हे करतात ना, म्हणजे लग्नाच्या वेळेला करतात. लग्न ठरलं की जेव्हा सुरुवात करतात वाळवणीच्या पदार्थाला, तर हे शुभ असतात सांडगे म्हणा, कुरडई म्हणा, शेवया. तर तेव्हा असे हे करतात, पाच बायका वगैरे येऊन हळदी कुंकू लावतात. मला काय माहीत नाही, मी बघितलेलं आहे फक्त. मग मी पण काय करते नेहमी असं घालते तिथे पाच हे आणि मगच सांडगे घालते. म्हणजे हे घालतात का नाही प्रत्येक वेळेला असं काही मला माहीत नाही आहे, पण मी आपली घालते आणि मीच लावते हळदी कुंकू वगैरे आणि मग सांडगे घालते. कारण आपले काही जास्त नसतात, आता चार पाच किलोचे असे काही सांडगे नसतात, थोडेसे, कारण मुलं पण नेहमीच आमटी खातील असं काय नाही. आणि ते हातानेच सांडगे घालते म्हणजे बोटाच्या साहाय्याने. तर ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते की बाबा सांडगे कसे घालायचे असतात. तर अंगठा आणि अंगठ्याच्याकडे जी दोन बोटं असतात त्याचा वापर करायला लागतो. आणि घट्ट म्हणून ठेवलेले यासाठी की आता आपण जेव्हा घालतो ना सांडगे, म्हणजे तोडतो असं म्हणतात, सांडगे तोडतात असं म्हणतात, तर ते करताना पाण्याचा हात लावावा लागतो. मग आधीच आपण समजा हे पातळ पीठ मळून ठेवलं आणि ते पुन्हा पाण्याचा हात घेतला तर ते वाळण्यासाठी आणि वेळ लागतो. आणि मग हे असे घातले ना की वाळतात पण लवकर, म्हणजे एकदम लवकर सुकून येतात. म्हणजे नेहमी मी रात्री घालते ना, तर रात्री घालले तर दुसऱ्या दिवशी असे ताटाचे निघलेले असतात आणि मग मी ते एकत्र करून सगळं एकत्र करते आणि मग ठेवते मी दुसऱ्या दिवशी. आता वेळ आहे म्हणून आता दुपारचे घालून घेते. आता घालून ठेवणार आणि रात्री ते झाकून ठेवीन आणि दुसऱ्या दिवशी मग उन्हात ठेवायचे असं म्हणते. आणि एकदा सवय असली की काय नाही, सवय होईपर्यंत वाटतं. आणि बारीक बारीक घालायचे, जास्त मोठे घातले की मग वाळवण्यासाठी खूप वेळ लागतो त्याला. आणि सांडगे खूप म्हणजे व्यवस्थित वाळवावे लागतात, नाहीतर मग ते बाद होतात. आणि माझे काही जास्त प्रमाणात नाही, त्यामुळे मी अशी ताटच घेऊन इथे घालते.
किंवा काय करतात, सकाळी जर म्हणजे जास्त असले तर सकाळी लवकर ऊन यायच्या आधीच ना ते घालून घ्यायचे सांडगे. तर सांडगे वगैरे घालून झाल्यावर मग आम्ही जेवलो. मार्केटमध्ये ना सगळ्या प्रकारचे पापड किंवा असे सांडगे, शेवया सगळं विकत मिळतं, पण आपण घरी केलेलं ना पुरवठी जे पडतं, विकत किती आणा तर तर ते पुरवठी पडत नाही असं वाटतं. आणि तसंच होतं खरं, आपण घरात थोडंसं करा पण ते पुरवठी येतं. असे सांडगे तयार झाले आणि रात्रीच्या वेळेस दाखवते, लक्षात नाही नंतर, कारण जेवायलाच बसलो आम्ही नंतर. तर हे संध्याकाळच्या वेळेला असं मी झाकून ठेवते बघा. तर चला, आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.